नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज आपण हॉटेलच्या चवीला मागे टाकणारी मशरूमची भाजी बनवणार आहोत. खूप सोपी आहे बनवायला, कोणी पण सहज बनवेल एवढी सोपी आहे आणि याची चव तर तुम्ही आयुष्यभर विसरणार नाही. बोटे चाटून पुसून खाल, ताटसुद्धा चाटून पुसून खाल एवढी चवदार भाजी तयार होते. चला तर पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. मंडळी, इथे मी दोनशे ग्राम मशरूम घेतले. या मशरूमला सगळ्यात पहिलं स्वच्छ करावं लागतं, साफ करून घ्यावं लागतं. तर ते कसं साफ करायचं, कोणतंही एक पीठ घ्यायचं, ज्वारीचं घ्या किंवा गव्हाचं घ्या किंवा मैदा घ्या. तर त्या पिठाने काय करायचं, कोरडं पीठ घ्यायचं, त्या पिठाने मशरूमला हलक्या हाताने चोळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. आता इथे मी स्वच्छ केल्यानंतरच इथे मी मशरूम कट करून घेतले. जे मोठे साईजचे मशरूम आहेत त्याचे चार भाग केले आणि लहान असतील त्याचे दोन भाग केलेले आहेत. तर इथे मी सगळे कट केलेले मशरूम बाउलमध्ये घालून घेतलेत. आता यामध्ये मसाले घालायचेत. हळद, तिखटनुसार लाल मिरची पावडर, धना पावडर, एक चमचा किचन किंग मसाला आणि एक चमचा गरम मसाला घालायचा. त्यानंतर दोन चमचे दही घालायचं. आता लगेच आपल्याला हे सर्व जिन्नस मशरूमला लावून घ्यायचं आहे. आपल्याला मशरूम मॅरिनेट करून घ्यायचं आहे, त्यामुळे हे सर्व व्यवस्थित लागलं पाहिजे मशरूमला. आता यावर झाकण ठेवायचं आणि अर्धा तास मशरूम मॅरिनेट होण्यासाठी असंच ठेवायचे. आता यानंतर कढईमध्ये दोन पळी तेल घालायचं, काही खडे मसाले घालून घ्यायचे, एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा चांगला आपल्याला परतून घ्यायचा. आता आपली फोडणी परतत असताना आपल्याला मीडियम गॅस ठेवायचा. तर हे बघा, इथे मी मीडियम गॅसवर कांदा चांगला परतून घेतला आहे. आता यामध्ये एक छोटंसं वाटण घालायचं आहे. भाजलेला कांदा, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर हे मिक्सरमधून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. यामध्ये थोडंसं पाणी घालून एकदम बारीक असं वाटण तयार करायचं आणि ते घालायचं. हे वाटण चांगलं परतून घ्यायचं. जेवढं तुम्ही चांगलं वाटण परतून घेताल तेवढी तुमची भाजी चवदार तयार होते. आता यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. जर तुम्हाला असा टोमॅटो घातलेला आवडत नसेल तर तुम्ही टोमॅटोची पेस्ट घातली तरी पण चालेल. टोमॅटो एक अर्धा मिनटासाठी फोडणीमध्ये परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये आपल्याला हळद आणि घरगुती काळा मसाला घालून घ्यायचा आहे. तर तिखटनुसार तुम्ही यामध्ये मसाले घालू शकता. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये मसाले घालायचे आहेत. मसाला पण आपल्याला चांगला परतून घ्यायचा. आता सर्व जिन्नस परतून झालेले आहेत. आता यावर झाकण ठेवायचं आणि बारीक गॅसवर पाच मिनिटासाठी आपल्याला हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता मसाल्याला सगळीकडे व्यवस्थित तेल सुटलेलं आहे आणि टोमॅटोसुद्धा छान शिजलेला आहे. आता यामध्ये मॅरिनेट केलेले मशरूम घालायचं आणि अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्यायचं. आता यानंतर यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी कोमट पाणी घातले. भाजी तुम्हाला किती करायची आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घाला. तर इथे मी एक वाटीच पाणी घातले, चवीनुसार मीठ घातले. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला फुल गॅस करायचा आणि फुल गॅसवर एक उकळी येऊन द्यायची. उकळी आली की लगेच गॅस एकदम बारीक करायचा आणि बारीक गॅसवर आपल्याला ही भाजी दहा मिनिटासाठी किंवा पंधरा मिनिटासाठी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मशरूम शिजायला जास्त वेळ अजिबात लागत नाही, लगेच मशरूम शिजलं जातं. म्हणून काय करायचं आहे, दहा ते पंधरा मिनिटासाठी मशरूमची भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. बघू शकता दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत आणि मशरूमची भाजी पण शिजलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मस्त अशी आपली इथे मशरूमची भाजी अशी चमचमीत तयार झालेली आहे. हॉटेलच्या चवीला मागे टाकणारी मशरूमची भाजी एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. तर मंडळी आहे ना मशरूमची भाजी एकदम साधी आणि सोपी, कोणी पण सहज बनवेल एवढी सोपी भाजी आहे. एकदम चमचमीत अशी लपलपीत अशी तयार होते. भातासोबत खा, भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत खा, अप्रतिम तुम्हाला लागणारच. तुम्ही बोटे चाटून पुसून खाल एवढी भाजी चवदार होते आणि एका चपातीऐवजी चार चपाती खाणार याची गॅरंटी मला आहे. तर मंडळी तुम्ही अशी भाजी कधी करताय आणि तुमची भाजी कशी झाली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.